तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Hiwarkhed येथील स्वर्गीय रमेश अग्रवाल यांचे सह गेल्या अठरा वर्षांपासून पाच मित्रांसह स्थापन केलेल्या संत गाडगेबाबा सेवा समितीच्या सहकार्याने व दिव्यांग सेलकडून समाजातील वंचित, रोगी, निराश्रित, गरजवंत यांना दिवाळीचे फराळ मिष्टान्न वाटपाचा कार्यक्रम रमेशभाऊ दुतोंडे, किरण सेदानी, पोलीस पाटील प्रकाश गावंडे, मुख्याध्यापक संतोष राऊत, कृष्णादादा तिडके, माजी सरपंच संदीप इंगळे, महेंद्र भोपळे, रवी गावंडे, नयन अग्रवाल, गजानन तिडके, संतोष शर्मा, दुय्यम ठाणेदार गोपाल गिलबिले, गणेश सुरजुसे, रेखा रघुवंशी, गोपाल गिर्हे, उमेश तिडके, रमेश सोनोने, सुशांत तिडके, सौ उज्ज्वला नेरकर, प्रवीण सपकाळ, मनीष बहाकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रथम मान्यवरांकडून प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी प्रास्ताविकामधून बाळासाहेब नेरकर यांनी समिती राबवत असलेल्या अठरा वर्षांपासून कार्याची माहिती व गाडगेबाबाचे दशसूत्रीचा जागर याबद्दल माहिती दिली. तर मार्गदर्शक रमेश दुतोंडे यांनी वंचित निराश्रितांना आपलेही काही देणे लागते, तर त्यांचीही दिवाळीला गोडधोड कपडा लत्ता देऊन त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून निश्चितच आपली दिवाळी साजरी झाल्याचे सांगितले. तर इंजिनियर सुरेश नाठे यांनी सुद्धा हा वसा पुढेही मित्रांचे सहयोगाने गाडगेबाबाची दशसूत्री चालूच राहील असे सांगितले. यानंतर वरील मान्यवरांकडून उपस्थितांना चहा, फराळ व कपडे देण्यात आले. तर समितीमध्ये सहयोगी हात देणारे व समितीशी जुळलेले जयेश बोहरा, दिलीप नाठे, रमेश सुरेश नाठे, नयन अग्रवाल, ठाणेदार गजानन राठोड, महादेव नेवारे, सोनाळा येथील मुख्याध्यापक शिलाताई बोपटे, रेखाताई रघुवंशी, नितीन अग्रवाल, सौ मावळेताई, शिवाजी वाघ, दिलीप नाचणे, रवीजी राठी, दीपक वरटकार, डॉक्टर रामदास धुळे, मनीष गिर्हे, अनिता नेवारे, नंदा सौदे, अनिल कराळे, रामराव हागे, प्राध्यापक निर्मला घुंगड, बजरंग तिडके, रमेश काळे, फौजी गोरक्षक रवी गावंडे, प्रफुल्ल पवार, शिक्षक गोपाल बुंदे, आकाश मानकर, पोलीस अमोल बुंदे, गणेश साबळे, ललिता बांते, रवी ज्ञानदेव भड, गजानन पिंजरकर, निर्मला गायगोड, शिवाजी देशमुख, सुशीला क्षीरसागर, ब्रह्मदेव हागे, गजानन गायगोड, अनंत शेटे, शिक्षक गोपाल गिर्हे, सरदारताई, बाळासाहेब लोणकर, मनीष बहाकर, किशोर शर्मा, रामेश्वर हागे, सौ उज्ज्वला नेरकर, अमोल नेरकर यांचे संत गाडगेबाबा सेवा समितीकडून आभार मानले. त्यानंतर लक्ष्मण फोपसे, नयन अग्रवाल, रवी गावंडे, गजानन तिडके, सुरजोशे गुरुजी व पत्रकार बांधवांसह द्वारपोच गावातील बाजारवेस, भावदेवराव गिर्हे नगर, गाडगेनगर, चंडिका चौक पोलीस स्टेशन परिसर, देवडी वेस, बसस्टँड परिसर, कार्ला वेस येथील सर्व दोनशे सत्तेचाळीस गरजू निराश्रितांना फराळ व कपडे वाटप करून गाडगेबाबाचे दशसूत्रीचा जागर केला. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.